आज मैदान झालं बकासुर, तुम्ही बघितलं चोराडे मैदानात एक नंबर केला आपल्या बकासूरनं. आज नक्कीच नदीत गेलेलो, आज जरा म्हटलं जरा मासं विसं पकडावं आणि मैदान पण बघत होतो. तुम्ही बघताय आज मासं मी स्वतः पकडलेत, तुम्हाला चेष्टा वाटेल पण मी स्वतः पकडलेत. हा एक चिलापे अर्धा किलोच असेल, हा पावशेरचं. आपल्या नदीत मासे भरपूर आहेत, परंतु मैदानात आज एक सुनील मोरे यांनी एक वक्तव्य केलं बकासूरबद्दल. नक्कीच काय केलं वक्तव्य, नक्कीच आज बकासूर पळाला, तुम्ही बघितलं. जर बकासूरनं पेडगावच्या आता मैदानामध्ये जर एक नंबर केला तर त्याचा सगळा खर्च पेडगावची कमिटी करणार आहे. नक्कीच बघा एक चांगला निर्णय पेडगावच्या मंडळींचा, कारण तुम्ही बघितलं पेडगावच्या मैदानात सलग दोन वर्ष बकासूर एक नंबर केला बकासूरनं, आणि आता तिसऱ्या वर्षी जर त्यानं एक नंबर जर केला तर सगळा खर्च बकासूरचा एका वर्षाचा जो काय असेल रतिबाचा तो सगळा खर्च पेडगावकरचे जी कमिटी आहेत, सुनील मोरे हे ते सगळे करणार आहेत. नक्कीच आज खुश, सगळेच खुश आहेत, कारण मी पण खुश आहे, कारण आज बकासूरनं आपल्या एक नंबर केला रायफल घेऊन आणि माझा पण दिवसच होता. आज बघितलं चांगलंच मासं गावलं आज मला, बघितलं मासं गावलं धुतलं, आत्ता म्हटलं व्हिडिओ करावा एवढंच, मला बाकी काय नाही. आपला बकासूर गुलालात राहावा, बाकी आपलं एवढंच म्हणणं आहे. कारण आता बकासूरचं आगामी नियोजन पुस पेडगावमध्ये चांगलं होतंय. दोन पैरे आहे ती सांगतो, दोन मधला एक पैरा फिक्स आहे, दैवत गोवेकर यांचा बैजा किंवा आपले बबलू याच्या किल्ले मच्छिंद्रगड यांचा आदत किंग राजा, हे दोन्हीपैकी एक पेडगावच्या आदत मैदानात बकासूरचा पैरा असणार आहे. आणि नक्कीच या मासे खायला. धन्यवाद.